श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. आज आपण gurucharitra adhyay 33 आणि 34वा पाहणार आहोत. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्याय नमः. श्री कुलदेवताय नमः. नामधारक शिष्य राणा लागे सिद्धीची आचरणा, विनवितसे कर जोडून भक्तिभावे करुणिया. म्हणे स्वामी सिद्धमुनी पूर्वकथा सांधुनी, पतीसहित सुवासिनी आली गुरु संगमे. श्री गुरु आले मठाशी, पुढे करता कथा वर्तली कैशी, विस्तारुणी आम्हाशी निरूपावे दातारा. सिद्ध म्हणे एक बाळा, दुसरे दिवशी प्रातकाळा, दीपती दोघे गुरुजवळा येऊनी बसती वंदुनी. विनविताती कर जोडुनी आम्हा शोक घडले दिनी. एक यतीने येऊनी नाना धर्म निरोपिले, रुद्राक्षचार आम्हासी देता बोलला परियेसी. कानी बांधुनी प्रेतासी दहन करी म्हणतसे. अनिक एक बोलिले रुद्रसुतासे भले, अभिषेक करीती विप्रकुळे ते तीर्थ आणावे. आणोनी तीर्थ प्रेतावरी प्रोक्षा तुम्ही भावे करी, अंतकाळ समयी दर्शन करी. श्री नरसिंह सरस्वती स्वामींचे ऐसे सांगून आम्हासी, आपण गेला परियेसी रुद्राक्ष राहिले मजपाशी. पती श्रवणी स्वामी या ऐकोणी तियेचे वचन, श्री गुरु सांगती हसोन रुद्राक्ष दिले आम्हीच जाण. तुम्ही भक्ती देखून या भक्ती अथवा अभक्तीसी, रुद्राक्ष धारण नराशी पापे न लागती परियेसी. उत्तम अथवा निचाते सहस्रसंख्या जो नर, रुद्राक्ष माळ करी हार स्वरूपे होय त्याची. रुद्र समस्त देववंदिती सहस्त्र जरी न साधती, दाही बहुसे षोडश असती शिखेशी बांधा एक ख्याती. चतुर्विंशती दोही करी कंठभरण बत्तीसाचे, मस्तकी बांधा चतुराशी श्रवण द्वादशीचे. धारण करावे परियेसा अष्टोत्तर शत एक, कंठी माळा करी सुरेख रुद्रपुत्रा समान एक. येणे विधी धारण केलिया त्याचे फळ असे अपार, माळा रुद्राक्ष असे थोर. जैसे मिळती समयानुसार रुद्राक्ष धारण करावे. ज्याचे गळा रुद्राक्ष असती त्यासी पापे नाताळती, त्याशी होय सद्गती रुद्रलोकी अखंडित. रुद्राक्ष माळा धरुणी जप करीती अनुष्ठानिनी, अनंत फळ असे जाणी एका श्रोते एक चित्त. रुद्राक्ष ठेवूनी पूजेशी अभिषेकावे रुद्र सुकेसे, लिंग पूजा समानेसी फळ असे निर्धारे. एक मुख पंचमुख एकादशी असती मुख, चतुर्विशादिक कौतुक मुख असती परियेसा. हे उत्तम मिळती जरी अथवा असती नाना परी, धारण करावे प्रीती करी लाधे चतुर्विध पुरुषार्थ. याचे पूर्वील आख्यान विशेष अतिथी अतिगहन, एकता पापे पळून जाती त्वरित परियेसा. राजा काश्मीर देशी भद्रसेन नाम परियेसी. त्याचा पुत्र सुधर्मा ऐसी प्रख्यात होता त्वरित अवधरा. त्या राजाचा मंत्री सूत नाम तारक असे ख्यात. दोघे कुमार ज्ञानवंत परम सख्यात्वे असती देखा. उभयंता एक वयसी सुकुमार अति सुंदरसे. एके स्थानी विद्याभाशी वर्तती देखे संतोषे. क्रीडास्थानी सहभोजनी असती दोघे संतोषुनी. ऐसे कुमार महाज्ञानी शिवभक्तजन परियेसा. सर्व देही अलंकार रुद्राक्ष माळा शृंगार भस्मधारण त्रिपुड तिलक असे परियेसा. वर्तता ऐसे एके दिवशी तया राजा मंदिराशी आला पराशर ऋषी. साक्षात ब्रह्म तो देखा ऋषी आला देखोनी. राजा सन्मुख जाऊनी साष्टांग नमोनी घेऊनी आला मंदिरात. कर जोडुनी मुनीश्वराशी विनवी राजा भक्तीशी. पिशे लागले पुत्राशी काय करावे म्हणतसे. रत्नभर अलंकार न घेते भूषण परिकर. रुद्राक्ष माळा कंठीहार सर्व भरणे तेची करीती. शिकविल्या नायकती कैसे ज्ञान याचे मती. स्वामी याते निरोप देती तरीच एकते कुमार. भूत भविष्य वर्तमानी त्रैकाळज्ञ तुम्ही ज्ञान मुनी. यांचा अभिप्राय विस्तारोनी निरोपावे दातारा. ऐकोनी रायाचे वचन पराशर ऋषी जाण. निरोपितसे हसोन म्हणे विचित्र असे एका. तुझा आणि तुझा मंत्रीसुताचा वृत्तांत असे विस्मयाचा. सांगेन एकचित्ते साचा म्हणे ऋषी तये वेळी. पूर्वी नंदीग्राम नगरी होती एक वेश्या नारी. अतिलावण्य सुंदरी जैसे तेज चंद्रकांती. सर्व भरणे तिसे असती जैसे दिसती मन थरती. नवयौवना सोमांकांती अतिलावण्य सुंदरी. असोनी वरवनवितये म्हणे आपण पतिव्रता. धर्म करी असंख्यता अन्न वस्त्रे ब्राह्मणाशी. सखी वर्ग सहित नित्य नृत्य करी मनोरथ. कुकुट मर्कट विनोदार्थ बांधिले असती नृत्यमंडपी. तया मर्कट कुकुटाशी रुद्राक्ष माळा भूषणेशी. कुकुटाच्या शिकेशी रुद्राक्ष एक बांधिला असे. तया मर्कट सी शिकवी नृत्य विनोदेसे. वर्तता एके दिवशी अभिनव झाले परियेसा. शिवव्रत म्हणजे एक वेश्या आला महाधनिक. रुद्राक्ष माळा भस्मांक प्रवेशला तिच्या घरी. त्याचे सव्य करी देखा रत्नखचित लिंगनिका. तेज फाके चंद्रका विराजमान दिसतसे. देखुनी लिंग रत्नखचित विस्मय करी वर वनिता. आपुले सखीसी असे म्हणत ऐसी वस्तू पाहिजे. पुशे तया वैश्येशी देईन जरी मोलाशी. अथवा देईल रतीसी होईल कुलस्त्री 3 दिवस.
एकोणी सखियाचे वचन म्हणे वेश्या हसून, देईन लिंग मोहक रतिकांक्षा करुणिया. तुमची मुख्यवर वनिता होईल जरी माझी कांता, दिवस तीन पतिव्रता होऊनी असे मनोभावे. एकोणी वैश्यवचन बोले वार वनिता आपण, तीन त्रय सत्य जाण होईन तुमची कुलस्त्री. लिंग देऊनी वेश्येशी बोले वैश्य परियेसी, माझ्या प्राण समानेशी लिंग असे जाण तुवा. या कारणे लिंगाशी जतन करावे परियेशी, हानी होता लिंगाशी प्राण आपुला त्याजीन. संभोग समय लिंगाशी ठेवू नये जवळेसी, म्हणे वेश्या तियेसी तयवेळी परियेसा. एकोणी वैश्यावचन मंडपी ठेविले लिंगरत्न, मध्यस्तंभी बैसवून गेले अंतर्ग्रहासी. क्रीडा करीत दोघे जण होती एक एक क्षण, उठिला अग्नि अद्भुत जाण तया नाट्यमंडपात. अग्नी लागून मंडप भस्म झाला जैसा धूप. वैश्य करीतसे प्रताप देखून या तयवेळी, म्हणे हा हा काय झाले, माझे प्राणलिंग गेले. विजविता अतिप्रबळे नगर लोक मिळोनी, विजवून पाहती लिंगाशी झाले दग्ध परियेसी. अग्नीत मर्क कुकुटाशी दहन झाले अधरा. वेश देखुनी तयवेळी दुःख करी अतिप्रबळे, प्राणलिंग जाळून गेले आता प्राण त्याजीन म्हणे. लिंग दहन झाले म्हणत अग्निप्रवेश केला त्वरित. नगर लोक विस्मय करीत वेशा दुःख करीत असे. वेशा माझा प्राणेश्वरू तया हानी झाली निर्धारू. पतिव्रता धर्म करू म्हणे प्राण त्याजीन. आपुले बंधू स्वधारणे नमोनी पुसे ते वेळी, निरोप द्यावा आपणासी पती समागमे जातसे. एकोणी तियेचे वचन दुःख करीती बंधुजन, म्हणती तुझी बुद्धिहीन काय धर्म करीतसे. ऐसे वेश्या किती येते त्याची कैसे होशी सती. हसती नगर लोक ख्याती काय तुझी बुद्धी सांगे. माझा पती झाला मृत आपण जिवंत नाही सत्य. पतिव्रता धर्म ख्यात वेदशास्त्र परियेसा. पती सवे जे नारी सहगमन जाय पती करी. एक एक पाऊले भूमीवरी अश्वमेध यज्ञ फळ असे. म्हणून विनवी समस्ताशी निघाली बाहेर संतोषी. आली अग्निकुंडापाशी नमन केले अग्निकुंडा. स्मरोनिया सर्वेश्वरा केला सूर्याशी नमस्कार. प्रदक्षिणे उल्हास थोर करीती झाली तये वेळी. नमुनी समस्त द्विजाशी उभी ठेली अग्निपाशी. उडी घालिता वेगेसी अभिनव झाले तये वेळी. सदाशिव पंचतत्व दशभुजा नागसूत्र हाती असे पानपात्र त्रिशूळ डमरू करी असे. भस्मांकित जटाधारी बैसला नंदीवरी धरता आला वरचेवरी वेशाशी तये वेळी. ईश्वर म्हणे तयेशी आलो तुझ्या परीक्षेशी. धर्मधैर्य पाहावयाशी येणे घडले परियेसा. तुझे मन पाहावयाशी झालो अग्निप्रवेशी. तुझी पतिव्रता होशी सत्य केले व्रत आपुले. तुष्टलो तुझे भक्तीशी देईन वर जे मागशी. आयु आरोग्य श्रेयसी जे इच्छिसी मागा आता. म्हणे वेश्या तये वेळी न लगे वर चंद्रमोळी. स्वर्गभूमी पाताळी न घे भोगैश्वर्य. तुझे चरण कमळी भ्रग होऊनी असे महाभाग्य. माझे इष्टबंधू वर्ग सकळ तुझे सानिध्येसी. एकोणी तियेचे वसन प्रसन्न झाला गौरी रमण. समस्ता विमानी बैसवून घेऊन गेला स्वर्गाशी. तिचे नाट्यमंडपात जो का झाला मर्कट घात तया मर्कटा समवेत दग्ध झाले परियेसा.
म्हणे पराशर ऋषी सांगेन राया परियसी मर्कटत्व त्याजुनी हर्षी तुझे उदरी जन्मला तुझी मित्रियाची कुशी मुकुट जन्मला परियसी. रुद्राक्ष धारण फळ ऐसे राजकुमार होऊनी आले पूर्व संस्कार करिता रुद्राक्ष धारण असे करिता. दोघे पुत्र ज्ञानवंत केवळ भक्त ईश्वराचे आता जरी ज्ञानव्रती रुद्राक्ष धारण करिता ती त्याच्या पुण्य नाही मिती म्हणून सांगे पराशर. श्री गुरु म्हणती दंपत्याशी येणे परिरायाशी सांगता झाला महर्षी पराशर विस्तारे. एकोणी ऋषीचे वचन राजा विनवी कर जोडून प्रश्न केला अतिघन सांगेन एका एक जित्य. इति श्री गुरुचरित अमृत परमकथा श्री नरसिंह सरस्वती सिद्धनामधारक संवादे रुद्राक्ष महिमा निरूपमम. इथे आपला अध्याय 33 समाप्त होत आहे. लागलीच आपण 34वा अध्याय पाहणार आहोत. gurucharitra adhyay 34. श्री गणेशाय नमः. श्री गुरु म्हणती दंपत्येशी ऐका तो पराशर ऋषी तया काश्मीरेशी रुद्राक्षी महिमा निरोपी. राजा म्हणे ऋषीश्वराशी स्वामी निरोपिले आम्हासी पुण्य घडले आत्मजाशी रुद्राक्ष धारण करून ज्ञानवंत ते आता जाण रुद्राक्ष करिता ती धारण. पुढे त्याचे लक्षण कोणे परिवर्तते. ऋषी म्हणे रायाशी पुत्राचे होणार पुससी एकता दुःख पावशी कोणे परी सांगावे. राजा विनवित वेळी स्वामी निरोपावे सकळी उपाव करोनी तात्काळी दुःख वेगळा तुची करशी. ऐसा म्हणत ऋषीश्वर सांगता झाला विस्तार. एक राया तुझ्या कुमारा वर्ष 12 आयुष्य असे तया 12 वर्षात राहिले असे ती दिवस साथ. आठवे दिवशी येईल मृत्यू तुझ्या पुत्राशी पर्ययसा. एकोणी ऋषीचे वचन राजा मूर्छित झाला तक्षण करिता झाला रोदन अनेक परी दुःख नाना परी गहिवर मुनिवराचे चरण धरी विनवितसे स्त्रिय सहित काय करावे म्हणून कृपानिधी पराशर सांगता झाला विस्तार. शरण रिगे सद्गुरु उमाकांत शिवाशी जिंकावया काळाशी उपायासे पर्येसा सांगेन तुम्हा विस्तारेशी एक चित्ते अवधरा स्वर्ग मृत्यू पाताळाशी देव एक व्योमकेशी निकलंक परियेसा चंदानंद स्वरूप देखा ऐसा देव मूर्तिमंत रोज रूपे बृहसजित सृष्टी करणे समर्थ वेदचारी निर्मिले तया चतुर्वेदाशी दिधले तया विचारासी आत्मत्व संग्रहासी ठेविले होते उपनिषद भक्तवत्सल्य सर्वेश्वर तेने दिधले वेदसार रुद्र अध्याय विस्तार दिदला तया ब्रह्मयासी. रुद्र अध्यायाचा महिमा सांगता असे अगम्य याते नाश नाही प्राण अव्यय असे परियेसा परत्व शिवात्म रुद्र अध्याय असे अधिक ब्रह्मयाने चतुर्मुख विश्व सृजिले देवेदमते तया चतुर्मुख देखा. वेदचारी सांगे निका वदनी दक्षिण एका यजुर्वेद निरोपिला तया यजुर्वेदात उपनिषद सार ख्यात. रुद्राध्याय विस्तार सांगे ब्रह्मा मुनिवर समस्त देवर्षीशी मेचेशी अत्री परियेसी अनिक समस्त वेदासी सांगे ब्रह्मा तये वेळी तेची ऋषी पुढे देखा शिकविती आपुल्या शिष्याधिका त्याचे शिष्य पुढे एका आपुले शिष्याशी शिकविले. याहुनी नाही अनिक मंत्र त्वरित तप साधत चतुर्विध पुरुषार्थ लादे त्वरित परियेसा नाना परीचे पातक केला असेल महादोष रुद्र जपे होय निक तोची पावे परमपद तेने कर्म परिहरिता संसार होय निष्कृती. जय जय श्री गुरु श्री भजती तची तरती भवसागर. यमाची आज्ञा घेऊन आली पातके मेदिनी. रुद्र जप्याते देखुनी पाळोनी परियेसा जाऊनी यमाप्रती महापातके विनविती. गेलो होतो आम्ही क्षिती भयचकित होऊनी आलो. क्षितीवरी राहावयाशी शक्ती नाही आम्हाशी. पाहता रुद्र जपती पाळोनी आम्ही स्वामी या. ग्रामोग्रामी नदी तीरी वसती द्विज महानगरी. देवालयी पुण्यक्षेत्री रुद्र जाप्य करिताती. एखादे समयी भक्तीशी म्हणून रुद्र अध्यायाशी तोही पुण्यवंत कैसे होती स्वामी यमराया. इतुके बोलते पातके एकोनी यम माथा तुके कपोनी निघाला तव के ब्रह्मलोक ते वेळी जाऊन या ब्रह्मयापाशी विनवी यम परियसा. जय जय कमळ वासी जगत स्रष्ट्या चतुर्मुखा आम्ही तुझे शरणागत आज्ञेवरी काय कार्य करीत पापी नराते आणीत नरकावरणी पुराशी तुम्ही होऊनी मनुष्याशी स्वामित्व दिदले भरवशी. रुद्र अध्याय निधानेशी केवी करणे दिदले ती येणे परी यम देखा विनविता झाला चतुर्मुखा. प्रत्युत्तर देतसे एका ब्रह्मदेव यमासी. अभक्तीने दुर्मती देसी रुद्र जप्य करीती तयाशी. अज्ञान लोक तामसी उभे निजुनी पडती नर त्यासी अधिक पापे घडती त्यासी तुम्ही दंड त्वरित. जे का भक्ती भावे पडती ते त्वा सर्व वर्जावे. बांधो नका तुम्ही एका सांगावे पातका. रुद्र जप्य पुण्य अधिक जे जन म्हणती भक्तीसी पूर्वजन्मी पाप करीती अल्पायुष्य होऊन उपजती तया पापा होय निष्कृती. रुद्र जप्य करुनिया तेजो वर्चस्व बलधृती आयुरारोग्य ज्ञान संपत्ती. रुद्र जपता वर्धती एके यमा एकचित्ते. रुद्र जप मंत्रेसी स्नान करीती ईश्वराशी तेची उदक भक्तीसी जे जे जन करीती स्नान पान त्याने मृत्यू भय नाही. आणि एक नवल पाहे. रुद्र जप्य पुण्यदेही चिरंजीवी फळ असे. रुद्र जपोणी उदकासी स्नान केली या नराशी मृत्यू भीती असे तयासी तेही तरतील भवावरणी. शतरुद्र अभिषेकाशी पूजा करीती महेशाशी ते जन होती शतायुषी पाप निर्मुक्त परियसा. ऐसे जाणूनी मानशी सांगावे आपुले दूताशी. रुद्र जप सिद्धीसी बांधू नको म्हणे ब्रह्मा. एकोणी ब्रह्मावचन यम आला आपुले स्थाना म्हणून पराशरे जाना. राया पुढे निरोपिले आता तुझे कुमाराशी उपाय सांगेन परियेसा. 10 सहस्र रुद्राक्षाशी स्पन करी शिवाशी. 10 सहस्र वर्षावरी तुझे पुत्र वाचती स्थिर राज्य करतील धुरंधर जैसा इंद्र अमरनाथ. बोलावा द्विज द्विज जनशताशी ज्ञानी अनुष्ठान पाचारावे परियेसा. ऐसा विप्र करवी देखा करावा शिवाशी अभिषेक. आयुष्य वर्धले कुमारका सद्य श्रेय होईल. येणे परिरायाशी सांगे पराशर ऋषी राये महाआनंदेशी. आयुर्वेद आरंभ केला ते वेळी शतशांक कलशाशी विधिपूर्वक शिवाशी पुण्यवृक्षास्थळेसी अभिषेक कर वितसे त्याची जुळे पुत्रासी स्नान कवी प्रतिदिवशी येणे परी 7 दिनेशी आराधिले ईश्वर अवदली झाली दिवस 7 मूर्छना आली अकस्मात क्षण एक पडला अचेत. पराशर रक्षिले तया समयी अवचित.
वाच्य झाले अदृश्य सेवेची दिशे अद्भुत दंडहस्त महापुरुष महादष्ट भयचकित आले होते यमदूत सकळ द्विज रुद्र पडत मंत्राक्षता देता ती मंत्राक्षता ते अवसरी घालिती तया कुमरावरी दूत पाहती उभे दुरी जवळी येऊनी न शकती येणे परी द्विज रक्षिले तया राजकुमार आशीर्वचन देती थोर वेदश्रुती करुणिया इतुकेवरी राजकुमार सावध झाला मन स्थिर राजया ते आनंद थोर समारंभ करीत असे तया समयी ब्रह्मसूत नारद मुनी आला त्वरित राजा जाऊनी सन्मुख अभिवंदले ते वेळी राजा म्हणे ऋषीशी तू त्रिलोक्य हिंडीशी काय वार्ता विशेषी अपूर्व काही निरोपिजे. नारद म्हणे रायाशी गेलो होतो कैलासाशी येता देखिले मार्गाशी अपूर्व झाले परियेसा महामृत्यू दूतासहित न्यावया आला तुझा सुत सेवीची येऊन शिवदूत तया मृत्यूशी पराभिवले यमदूत पळोनी जाती तया यमापुढे सांगती अमृते मारिले शिवदूती कैसे जावे क्षितिशी. यम कोपे निघाला वीरभद्रापाशी गेला म्हणे दूता का मार दिलेला निरपदे स्वामी या ते वेळी वीरभद्र म्हणे झाला विधी रुद्र वर्ष 10 सहस्त्र आयुष्याशी राजकुमारा न विचारता चित्रगुप्ता वाया पाठविले त्वा दूता. ओखटे केले शिवदूते चित्रगुप्त विचारिले पुसता चित्रगुप्त काढून पाती पत्रासी 12 वर्ष आयुष्याशी राजकुमारा लिहिले असे तेथेची लिहिले होते अनिका 10 शास्त्रे वर्षे लेखा पाहुनी यमधरी शंका म्हणे स्वामी अपराध रुद्र जप्य पुण्य करिता आयुष्य झाले तुझ्या सुता मृत्यू ते जिंकिले सत्य पराशर गुरु करिता ऐसा रुद्र अध्याय महिमा पूजा करावी गुरु ब्रह्मा भिने न लगे काळ यमी श्री गुरु म्हणती दंपत्यासी. इति श्री गुरुचरित अमृत परम कथा नरसिंह सरस्वती सिद्ध नामधारक संवाद रुद्राक्ष महिमा वर्णन. येथेच आपला gurucharitra adhyay 33 आणि 34वा समाप्त होत आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.